पुण्यातलं गुन्हेगारी प्रकरण जे आहे ते कुठेतरी वाढ होताना पाहायला मिळत होतं आणि अशातच sharad mohol प्रकरण गाजलं. पुण्यातला कुख्यात गुंड sharad mohol याची भर दुपारी हत्या करण्यात आली. त्याच्या राहत्या घराजवळच ही त्याची हत्या झाली आणि त्यानंतर या प्रकरणात अनेक अपडेट समोर येताना पाहायला मिळत होते. हा sharad मोहोळची हत्या झाली त्या प्रकरणी त्याच दिवशी रात्री पोलिसांनी अनेक आरोपींना अटक केली, पण जो मुख्य आरोपी होता, जो मेन गँगस्टर होता, तो ganesh marne मात्र फरार होता. तो पोलिसांना वारंवार चकवे देत होता आणि त्याच्या तपासात पोलीस होते आणि आता अखेर या ganesh मारणेला अटक करण्यात आलेली आहे. या हत्या प्रकरणानंतर खरं तर पुणे कुठेतरी हादरल्याचं पाहायला मिळत होतं आणि या प्रकरणात पुणे पोलिसांनी जवळपास आठ आरोपींना चोवीस तासातच अटक केली होती आणि त्यानंतर आणखी काही आरोपींना अटक करण्यात आली, ज्यामध्ये दोन वकिलांचा सुद्धा समावेश होता. या दोन वकिलांनी हे जे आरोपी होते त्यांना कुठेतरी पाठिंबा दिला. या केसमधून कसं बाहेर पडू शकतो यासाठी हे वकील त्यांना मदत करत होते. ज्या दोन वकिलांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि जो ganesh marne आहे तो सुद्धा यापूर्वी जामिनासाठी अर्ज दाखल करत होता, मात्र त्याचा जामीन फेटाळण्यात आला होता आणि त्यानंतर ganesh marne हा मुख्य आरोपी असल्याचं समोर आलं होतं, मात्र तो फरार होता आणि आता पुणे पोलीस त्याच्या शोधात असताना त्याला अटक झालेली आहे. मागच्या अनेक दिवसांपासून तो फरार होता आणि नाशिक रोड इथून या गणेश मारणेला अटक करण्यात आलेली आहे. ganesh marne याला अटक करण्यासाठी किंवा त्याला पकडण्यासाठी पुणे पोलीस मागच्या काही दिवसांपासून जवळपास पंचवीस एक दिवसांपासून त्याचा शोध घेत होते आणि आता पोलिसांच्या या प्रयत्नाला कुठेतरी यश आल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी म्हणजे हा जो मधला कार्य कार्य काळ होता या कालखंडामध्ये त्यानं जवळपास चार राज्यांमध्ये प्रवास केला, तो लपून होता. या आधी तो कर्नाटकाला गेला आणि कर्नाटकामधून तो केरळला गेला आणि केरळमधून त्याने तिथं पोलीस गेले होते त्याला शोधायला, मात्र त्यांना पोलिसांची माहिती मिळताच तो पुन्हा एकदा ओडिसामध्ये कुठेतरी लपून बसला आणि ओडिसामधून तो पुन्हा नाशिकमध्ये आला आणि इथंच या तो नाशिकमध्ये आल्यावर पुणे पोलिसांना याची माहिती मिळाली आणि पोलिसांकडून सापळा रचण्यात आला आणि लगेचच त्याला नाशिक रोडवरून गणेश मारणेला अटक करण्यात आली आहे. खरं तर ganesh marne आणि त्याच्यासोबत विठ्ठल शेलार हे दोन आरोपी जे आहेत ते sharad mohol हत्या प्रकरणातले महत्त्वाचे आणि मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि त्यानंतर लगेच आपण पाहिलं की हा ganesh marne फरार होता, मात्र आता त्याला सुद्धा अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे आणि यामुळे आता कुठेतरी या प्रकरणामुळे कुठेतरी हे जे पुण्यातली गुन्हेगारी आहे त्याला कुठेतरी आळा बसेल असा पोलिसांना सुद्धा विश्वास आहे.